नमस्कार, The Riya's kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वे कसे आहेत? सर्वे I hope मस्त आणि मजेत असणार. जन्माष्टमी आता 2 ते 3 दिवसावर आलेली आहे. आज आपण मथुराचे पेढे बनवणार आहोत. अत्यंत फेमस स्वीट आहे. इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. हे मी फुल फॅट मिल्क घेतलेलं आहे. पाऊचचं दूध आहे. तुम्हाला डेअरीचं किंवा ते डायरेक्ट म्हशी वगैरेचं ते लोकं विकतात त्यांच्याकडून भेटलं तर अतिउत्तम. तर मी इथं कमी क्वांटिटीमध्ये पेढे बनवते, तर म्हणून मी 1च लिटरचा दुधाचा वापर करते. तुम्हाला जेवढे पेढे बनवायचे असतील त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. खास ट्रिक आज दूध आटवण्यासाठी इथं आपण एक चहाची प्लेट टाकणार आहोत, जेणेकरून दूध वरती येणार पण नाही आणि ओतू पण जाणार नाही. दूध आटण्यानुसार तुम्ही तुमचं घरचं दुसरं कामही करू शकतात. हे दूध आटायला आपल्याला काहीच प्रोसिजर करायची नाही, फक्त गॅस ऑन राहू द्यायचं, ते त्याचं त्याचं आटत राहील. आपण दुसऱ्या गॅसवर इथं बुरा बनवून घेऊया. आज आपण या स्वीटमध्ये न गुळाचा साखरचा कसलाही वापर नाही करणार आहोत. आपण इथं आज बुरा बनवणार आहोत आणि बुरा या स्वीटमध्ये ॲड करणार आहोत. तुम्हाला तसं तर पुढं व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. मी इथं 100 ग्रॅम साखर घेतलेली आहे आणि ब्रेकफास्ट स्पूनने 3 स्पून इथं पाणी ॲड केलेलं आहे. आपल्याला कंटिन्यू इथं 2 ते 3 मिनटं चालवतच राहायचं आहे. व्यवस्थित साखर मेल्ट झाली की खूप जास्त बबल्स येणार, तेव्हा आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून द्यायची. बघू शकता तिथं साखर आता मेल्ट होण्यामध्ये आलेलीच आहे आणि दुसऱ्या साईडला आपलं दूध पण छान उकळी येते. दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, पण दूध वरती येत नाही. खास हीच ट्रिक आहे की प्लेट टाकल्याने दूध वरती येत नाही, त्याची प्रोसिजर जिथल्या तिथंच चालू असते. इथं बघू शकतात खूप जास्त बबल यायला लागले आहेत आपले शुगरचे सिरपला. आपण आता गॅस बंद करून देऊया आणि कंटिन्यू आपल्याला चालवतच राहायचं आहे. 2 ते 3 मिनटात इथं बुरा बनून जाईल. कढई गरम असल्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम डायरेक्ट ऑफ करायची आहे. बघू शकता तुम्ही घट्ट व्हायला लागलेलं आहे. हळूहळू इथं बुरा बनतोय. जर तुम्हाला ही बुरा बनवायची प्रोसिजर कठीण वाटत असेल तर तुम्ही मार्केटमधून चांगल्या क्वालिटीचा बुरा पण ॲड करू शकतात आणि तुम्हाला बुरा नाही आणता येत असेल तर तुम्ही पिठी साखरचाही वापर करू शकतात. पण या बुराने खायला पेढे खूप छान लागतात आणि यशोदा मैयाने याच पद्धतीने पेढे बनवलेले होते. बघू शकता तिथं आपला बुरा बनवून तयार झालेला आहे.
किती छान पद्धतीने आपला बुरा बनवून झालेला आहे. आता आपण याला थोडं मिक्सरला फिरवून घेऊया. जर तुम्हाला चाळणीने चाळायचं असेल तर तुम्ही चाळू शकता, पण मी एक वेळेस मिक्सरला नॉर्मल फिरवून घेते. न तुपाचा वापर करता कढईला थोडा पण चिपकलेला नव्हता बुरा बनवताना. इथं दूध पण व्यवस्थित आटतंय आणि आपलं मिक्सरला फिरवून पण झालेलं आहे. बघू शकता दूध खूपच प्रमाणात कमी झालेलं आहे. या पेढ्यांमागची एक कहाणी आहे, तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की यशोदा मैया दूध आटवायला ठेवून दिलं होतं त्या काळी आणि ते त्यांचं त्यांचं घरचं काम करायला लागून गेले. दूध आटवून ते खव्यामध्ये झालं, दुधाचा खवा झाला त्या टायमाला. मग यशोदा मैयाने त्या खव्यामध्ये बुरा का देसी खांड हे दोघांमधून काहीतरी एक ॲड केलं होतं आणि त्यांचे पेढे बनवले होते. म्हणून त्या टायमापासून हे पेढे खूप फेमस झाले, मथुराचे पेढे म्हणून. तुम्हाला याच्या मागची स्टोरी काय आहे ते माहिती असेल तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. इथं दूध आपलं व्यवस्थित प्रकारे आटून झालेलं आहे. अगदी खवा बनायची प्रोसिजरवर झालेलं आहे. याचा हलका कलर पण चेंज झालेला आहे. बघू शकतात कढईला थोडं पण चिपकलेलं नाही आहे. याला जसं फिरवलं तसं पण तरी थोडं पण कढईला चिपकत नाही, गोळाच बनतोय. म्हणजे इथं आपला खवा बनवून झालेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून देऊया. इथं मी गॅसची फ्लेम बंद करून अर्धा तास गार करण्यासाठी ठेवलेलं होतं. आता आपण त्याच्यात बुरा ॲड करून घेऊया. मी तर 100 ग्रॅम साखरचा बुरा केलेला होता, पण मी इथं 80 ग्रॅम बुरा वापरणार आहे. उरलेल्या बुऱ्याचा मला पुढं कामाला लागणारच आहे, व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच तुम्हाला. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खव्याचं थोडं पण दाण्यासारखं टेक्स्चर राहत नाही, एकदम सॉफ्ट आणि खूप छान पद्धतीने बनलेला असतो खवा या पद्धतीने बनवला तर. आपली गरजेनुसार मी इथं 80 ग्रॅम बुराचा वापर केलेला आहे. आता आपण पेढे बनवून घेऊया. उरलेला 20 ग्रॅमचा बुरा मी इथंच कोटिंगसाठी वापर करते. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये हे पेढे बनवू शकता, त्यांना परफेक्ट आकार नसतो. न विचार करता या जन्माष्टमीला नैवेद्यासाठी तुम्ही पण हे मथुराचे पेढे नक्की ट्राय करून बघा. नेहमीप्रमाणे रेसिपी खूप साधी आणि सोपी आहे. 1 लिटर दुधामध्ये आणि 80 ग्रॅम बुऱ्यामध्ये माझे इथं पावशेर पेढे बनवून झालेले. ग्रॅममध्ये बघायला गेलं तर 250 ग्रॅम आहेत हे पेढे. या जन्माष्टमीला नैवेद्यासाठी तुम्ही पण नक्की बनवा. हे पेढे फक्त दूध आणि बुऱ्यापासून बनवलेले आहेत, त्याच्यात आपण विलायची पावडर वगैरे कशाचाही वापर नाही केलेला आहे. यांचा नॅचरल फ्लेवर खूप छान आहे. चला मग अशा छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा. धन्यवाद.